नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले.
आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल, आवक 32 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3956 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4411 रुपये क्विंटल. मांजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल, आवक 1038 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4451 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक 3200 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4275 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक 145 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक 128 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4660 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 4695 क्विंटलची, कमीत कमी दर 3550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल, आवक 201 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4485 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4525 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक 536 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4225 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल, आवक 1445 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4275 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 198 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4430 रुपये क्विंटल. जळकोट सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 592 क्विंटलची, कमीत कमी दर 4650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4721 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4871 रुपये क्विंटल.
जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 8068 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 5525 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3948 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4850 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 320 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1850 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5000 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2373 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4640 रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 642 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 290 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4025 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 51 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4456 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 820 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4345 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4551 रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 45 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4201 रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 107 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4370 रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 789 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4297 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4595 रुपये क्विंटल. वरोरा शेगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 131 क्विंटलची, कमीत कमी दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2000 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4296 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4552 रुपये क्विंटल. औरत शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1802 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4225 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल.
मुखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 75 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4575 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 276 क्विंटलची, कमीत कमी दर 4090 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4298 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4430 रुपये क्विंटल. बार्शी टाकळी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 375 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 230 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 130 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. बाबुळगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 700 क्विंटलची, कमीत कमी दर 3301 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4001 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4670 रुपये क्विंटल. फुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 104 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4270 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4435 रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 430 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4670 रुपये क्विंटल. तरी होते 29 नोव्हेंबर 2025 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.